एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त M I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. वैजापूर तालुक्यातील बाभुळगाव खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय पोषण आहाराबाबत एक धक्कादायक बाब समोर येत आहे. चिमुकल्या विद्यार्थ्यांचा शालेय पोषण आहार बनवण्यासाठी वापरले जाणारे खाद्यतेल हे मुदतबाह्य असल्याचा धक्कादायक प्रकार शनिवार रोजी ग्रामस्थांनीच उघडकीस आणला. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी काही ग्रामस्थ हे जिल्हा परिषद शाळेत गेले असता तिथे शालेय पोषण आहार बनवण्याची तयारी सुरू होती. दरम्यान उपस्थित ग्रामस्थांची नजर ही खाद्यतेलाच्या बाटलीवर पडली. त्यांनी ती बाटली बघितली असता त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. या खाद्यतेलाच्या बाटलीवर दिलेल्या माहितीनुसार ही काही महिन्यांपूर्वीच मुदतबाह्य असल्याचे त्यांना कळाले. यानंतर ग्रामस्थांनी सर्व प्रकरणाचा व्हिडिओ बनवून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. मुदतबाह्य वापरण्यात येणाऱ्या या तेलाने जर एखाद्या चिमुकल्याचा जीव गेला तर याला जबाबदार असणार कोण आणि इथून पुढेही यावर उपाययोजना करणार कोण, यावर लक्ष ठेवणार कोण, असाही प्रश्न प्रसंगी उपस्थित ग्रामस्थांनी मांडला आहे.
तेल कोणतं वापरीत राहत बाबा? पलीकडे का?
ते राय घेऊ बोले वाय हो वाय.
आता या बाटल्या वापरल्या होत्या ना, तेवढं बॉटल दाखवा बरं.
हा, चार पाच दिन लागतील. किती दिवस होते?
हा, सहा महिने होते सगळे.
सिक्स मंथ पॅकिंग काय झाली ते पाय ना.
ते दाखी नंतर जाऊ ना.
कोका तिकडे मध्ये हे काय इकडे कोका आहे ना.
कोका कुठे? नाही
थांबणार राहते.
नाही, त्याच्यावर आलं स्कॅनर स्कॅन जर केलं त्याच्यावर येऊन तिथं राहता नाही तर इथं आहे, हे इथं आहे.
सिक्स मंथ पॅकिंग ते इकडे थांब थांब.
सगळ्यात वरचं तोंडावर राहते, कळून येत नाही
दोन हजार तेवीस
त्याच्यात.
सतरा तीन
हां, मग त्याच्यात बी बी फोर
झालं ते,
दोन हजार तेवीसची
हा, मग बी फोर खाली येईन त्याच्यात.
एक्सपायरच झालं ते
सात महिने.
झाले ना मग.
हा बा, सतरा तीन दोन हजार तेवीस, सहा आणि तीन नऊ, दोन हजार तेवीस ला नवव्याच महिन्यात संपली.
नऊ.
मग कशावर वापरले
अरे एक्सपायर होईल ते.
भाभी? त्याला एक्सपायर होऊन जवळजवळ आठ नऊ महिने झाले. आणि तुम्ही हेच तेल वापरू राहिले. तुम्ही नाही पाहिलं ते तुमचं, आम्ही काही नाही म्हणणार तुम्हाला, आम्हाला काही तुमच्याशी राग नाही, पण त्यांना जर कोणाला काही
नाही बरं का, नाही यांचं नाही. हा हा त्यांचं नाही, ते हा भाग आहे का?
एक्सपायर झाले काही बुवा.
झालं उद्या तर प्रॉब्लेम.
हा हा
आम्ही तुम्हाला काहीच नाही म्हणत, तुम्ही नका टेन्शन घेऊन, आम्ही तुम्हाला म्हणणार बी नाही.
बरं, त्याच्यावर डेट एक्सपायर झाली ते.
तुम्ही काम करता येतं त्याच्यामुळे आम्ही काही म्हणणार नाही. हे काय हे ध्यान ठेवा, काम कोणाचं आहे? मुख्याध्यापक.
चालत नाही, चालला नाही तर तुम्ही सरळ सांगा काही मटेरियल लागत आणून द्या.
मुख्याध्यापकला पाहू आम्ही. पण याच्यानंतर ही बॉटल वापरू नका बरं का. म्हणलं याच्यानंतर ही बॉटल वापरू नका.
किती किती
तेवीस बावीसशे का तेवीसशे का किती?
चालू राहू दे बरं का.
ते वरच्या तोंडावर येतं एक्सपायरी.
तेवीस ना हे सहा नवव्याच महिन्यात का तुम्ही दोन हजार तेवीस ला.
मग हे दो, दो, दोन सील पॅक आहे.
मग हे हेच वापरू राहिले, मग यांना प- आणायचं चोर येतं का?
त्यांना वापिस करायला त्यांना तुम्ही आणून राहिले ना.
अरे त्यांना बोलायचं कामच कामच नाही राहिलं ना, अशी गंमत जायला.
सरांकडे चाल, सरांकडे चाल.
हा नाही ते घे तू शूटिंग काढ, आपण एक बॉक्स पडून जाऊ ना, लांबून काढ शूटिंग, सगळे उभे राहा ना.
हा ये इकडे.
आणि बोल या.
ते
काढू राहिला का?
चालूच आहे.
हे तेल आहे, रोजच्या पोषणाच्या आहारात वापरलं जातं.
पण आज
आज शिरा बनवणं चालू आहे, दुपारी भात बनवणं चालू असतं.
किती एक्सपायर
याच्यावर तारीख आहे सतरा तीन दोन हजार तेवीस, बेस्ट बिफोर आहे सहा महिने, म्हणजे नवव्याच महिन्यात संपलेलं आहे. आता नवव्या महिन्यात संपून आता चालू आहे सातवा महिना दोन हजार चोवीसचा. तो नववा आणि सातवा म्हणजे ते तीन आणि सात दहा महिने झाले जवळजवळ, आणि तरी तेच तेल वापरणं चालू आहे. याच्यावर शालेय समितीचं लक्ष नाही, मुख्याध्यापकचं लक्ष नाही, आणि कोणाचंच लक्ष नाही.
ये पाय, ये टाकलं आता.
तुम्ही ते टाकलं त्याच्याबद्दल नाही म्हणणं आमचं, पण तुम्ही एक्सपायर टाकलं ना सगळं.
नाही, ते टाकायचं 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 बाबतीत नाही काही.
नाही, आज हे टाकलं ना, हे वापरलं ना.
हे बी एक्सपायर पाहा बरं.
हम्म?
हे पाहू एक मिनिट.
कोणतं
ही ही आहे बरं का नंतरची,
डेट पाहू दे ना.
हे चालू आहे अठरा पाच दोन हजार चोवीस.
ही ही नंतरची, ही ही पंचवीस, हा ही पंचवीस मध्ये नाही.
कोणती? हा ना मग कर कर.
जर त्यांना सांगा.